नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सरकारी नोकरीच्या शोधात आहात तर मग थांबा, तुमच्यासाठी एक जबरदस्त अपॉर्च्युनिटी मी घेऊन आलेला आहे. O I C L म्हणजेच ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडमार्फत तब्बल पाचशे सहाय्यक पदांची बंपर भरती केली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच जर तुम्हाला नोकरी पाहिजे आहे तर तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. बावीस हजार चारशे पाच ते बासष्ट हजार दोनशे पासष्ट प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील तुम्हाला या पदासाठी दिलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच पेपर तुम्हाला देता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता O I C L म्हणजेच ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या या कंपनीमार्फत तब्बल पाचशे असिस्टंट म्हणजे सहाय्यक पदांची बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला पेपर देखील देता येणार आहे. महाराष्ट्रातच नोकरी करण्याची सुवर्ण संधी या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत उमेदवारांना दिली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. सर्वप्रथम उमेदवारांची टियर वन आणि टियर टू अशा दोन फेजमध्ये एक्झाम घेऊन नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. टियर वन म्हणजेच पूर्वपरीक्षा तुमची सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तर टियर टू म्हणजेच मुख्य परीक्षा तुमची अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेऊन उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट तुम्हाला W W W dot oriental insurance dot O R G dot in या संकेतस्थळावरनं मिळवता येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, स्टेट वाईज म्हणजे राज्यात वाईज किती वॅकन्सी तुमच्या कॅटेगरीसाठी या ठिकाणी असणार आहे ते देखील तुम्हाला चेक करता येणार आहे. यासाठी वेगवेगळ्या राज्यांच्या वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता चौसष्ट जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मात्र महाराष्ट्रातून जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ती तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बघू शकता तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं वय एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांना दहा वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, widow, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदासाठी देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बघू शकता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी केलेली आहे म्हणजे घेतलेली आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त ज्या राज्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. एक्झामचं स्वरूप देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये टियर वन म्हणजेच पूर्व परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला एक्झामसाठी विचारले जाणार आहे. शंभर गुणांची एक्झाम असणार आहे, ज्यासाठी शंभर प्रश्न विचारले जाणार आहे. एक तासाचा अवधी तुम्हाला या एक्झामसाठी दिला जाणार आहे. तीन वेगवेगळ्या सेक्शनवरती म्हणजे विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, पूर्व परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मेन एक्झाम म्हणजे मुख्य परीक्षेसाठी बोलावलं जाणार आहे. मुख्य परीक्षा देखील तुमची ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती म्हणजे विषयावरती उमेदवारांना प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न असणार आहे, दोनशे पन्नास मार्कसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी दोन तासाचा म्हणजे एकशे वीस मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. मित्रांनो, मुख्य परीक्षा क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना रिजनल लँग्वेज टेस्टसाठी बोलवलं जाणार आहे. रिजनल लँग्वेज टेस्ट ही उमेदवारांची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, मात्र फायनल जे सिलेक्शन तुमचं केलं जाणार आहे ते फक्त मुख्य परीक्षेत मिळालेल्या मार्काच्या आधारे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या दोन्ही म्हणजेच पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेसाठी उमेदवारांना निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिली जाणार आहे. यासाठी उत्तर देताना तुम्हाला विचारपूर्वक या ठिकाणी देणं आवश्यक असणार आहे. बाकी तुम्ही बघू शकता मित्रांनो, खाली गेल्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला रिजनल लँग्वेज टेस्टसाठी घेऊन जायचे आहे, तर संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. एक्झामिनेशन सेंटर बघू शकता, भारतातील विविध राज्यांमध्ये एक्झाम सेंटर असणार आहे. यासाठी पूर्वपरीक्षेसाठी महाराष्ट्रातून मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, जळगाव, नांदेड, अमरावती, अकोला आणि लातूर या शहरांचा समावेश होतो. तर मुख्य परीक्षेसाठी देखील तुम्ही बघू शकता महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर आणि पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन फी म्हणजे परीक्षा शुल्क बघू शकता. S C S T physically disabled आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी आठशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं बंधनकारक असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहात. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे आणि यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाचे लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. इथे आल्यानंतर अप्लाय ऑनलाईन या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यावरती तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून सर्वप्रथम तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर संपूर्ण डॉक्युमेंट, फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित अपलोड करायचं आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारख्या ऑप्शनचा समावेश होतो. परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याची पावती तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. जॉईनिंग केल्यानंतर सुरुवातीच्या काळात सहा महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर उमेदवारांना पुढची नियुक्ती म्हणजे परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. पगार असा जबरदस्त या पदासाठी तुम्हाला दिला जाणार आहे. बावीस हजार चारशे पाच ते बासष्ट हजार दोनशे पासष्टपर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट्स आणि अलाउन्सेस देखील तुम्हाला O I C L मार्फत दिले जाणार आहे. काही जनरल इन्फॉर्मेशन उमेदवारांसाठी दिली गेलेली आहे. यामध्ये अर्ज करण्यापूर्वी संपूर्ण इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाचून घ्यायचे. अचूक अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला अर्ज करतेवेळी भरायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.